दीप इंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, LG, Godrej, Whirlpool, IFB, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cook top, Prestige, Ucook, Pigeon आणि Junto या विश्वासार्ह कंपन्यांचे 2 burner, 3 burner stylish models.
मायक्रोवेव्ह oven, home theatre, मिक्सर, फॅन, कुलर, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गिझर सर्व काही एकाच छताखाली.
रेफ्रिजरेटर Samsung, LG, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
LED TV Samsung, LG, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
AC, air conditioner Samsung, LG, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
LG, Haier आणि Samsung नामांकित ब्रँड्सच्या LED TV आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जीएसटीवर 25 ते 50 टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक एसी आणि एलईडीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क 8793729111.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. जिल्ह्यातील 9 पंचायत समिती सभापती पदाचे आरक्षण जाहीर. श्रीदेवी काळकाई मंदिर ट्रस्ट भरणे आणि तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय खेड यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिर संपन्न. महाड शहर पोलिसांची दसरा मिरवणुकीकरिता रस्ते मोकळे करण्याची कारवाई सुरू. रॉयल हॉस्पिटल आणि इन्फिगो I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने रॉयल हॉस्पिटल येथे रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन. आणि रोटरी स्कूलमध्ये माहितीचा अधिकार दिन साजरा. आता पाहूया सविस्तर वृत्त. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आज अनन्या अक्षय उकिरडे हिच्या हस्ते जिल्ह्यातील 9 पंचायत समित्यांमधील सभापती पदांच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. यामध्ये दापोली नागरिकांचा मागास वर्ग, राजापूर नागरिकांचा मागास वर्ग महिला, चिपळूण, गुहागर, रत्नागिरी सर्वसाधारण तर मंडणगड, संगमेश्वर, लांजा, खेड सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित ठरले. आजच्या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, तहसीलदार सर्वसाधारण मिनल दळवी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी सूर्यवंशी यांनी यावेळी संगणकीय सादरीकरणाच्या माध्यमातून प्रथम माहिती दिली. त्यानंतर अनन्याच्या हस्ते आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या.
श्रीदेवी काळकाई मंदिर ट्रस्ट भरणे व तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय खेड यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी श्री काळकाई मंदिर येथे मोफत आरोग्य तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग तपासणी, आयुष्यमान भारत कार्ड तसेच मोफत चष्मा वाटप करण्यात आलं. रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्याला प्रशस्तीपत्र आणि ओळख चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी श्रीदेवी काळकाई मंदिराचे अध्यक्ष महेश जगदाळे, आरोग्य विस्तार अधिकारी नरेश दाते, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश खरटमोल आणि समस्त विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील असंख्य लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
काळकाई मंदिर ट्रस्ट भरणे आणि तालुका आरोग्य विभाग खेड यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वस्थ नारी सशक्त परिवार अंतर्गत आज काळकाई मंदिरच्या हॉलमध्ये आणि प्रांगणात एक भव्य कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या कॅम्पमध्ये आत्ता आपण बघतोय की जवळजवळ एक 400 पेशंटनी इथं तपासणी करून घेतलेली आहे. तसेच 37 लोकांनी आज इथं रक्तदानसुद्धा केलेलं आहे. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफ असेल, आशाताई असतील, अंगणवाडी असतील, सर्व खेड तालुक्यामधील आरोग्य स्टाफने अतिशय चांगल्या मेहनतीने आज इथं हा कॅम्पचं आयोजन केलं आणि मोठ्या प्रमाणात यशस्वी करून दाखवलेला आहे. त्याबद्दल मी परत एकदा त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपल्याला हाच कार्यक्रम असाच कायमस्वरूपी सुरू ठेवून सर्व आपल्या नागरिकांची स्क्रीनिंग असेल, डायग्नोसिस असेल, फॉलोअप असेल किंवा अन्य तपासणी असतील, हे आपण नियमित करून त्यांचं सर्वांचं आरोग्य सुदृढ कसं राखता येईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया अशी आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा इथं सर्व तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाचा स्टाफ, काळकाई मंदिराचा स्टाफ, इदाते डॉक्टर खरटमोल सर्वांचं इथं अतिशय चांगलं कॅम्पचं आयोजन केल्याबद्दल परत एकदा अभिनंदन करतो.
नमस्कार. आज या ठिकाणी श्रीदेवी काळकाई देवस्थान ट्रस्ट भरणे व आरोग्य विभाग पंचायत समिती खेड यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य असा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. तसेच श्रीदेवी काळकाई देवस्थान ट्रस्टच्या वतीने नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटपचा कार्यक्रम या चालू आहे. या कार्यक्रमाला बहुसंख्य सहकारी आज इथे उपस्थित झाले. सर्व पेशंटना आम्ही सर्व पेशंटना मोफत चष्मा वाटप करणार आहोत. तसेच विविध ECG, मधुमेह अशा अनेक प्रकारच्या आजारांचे आज उपचार येथे देवस्थानच्या वतीने होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माननीय नामदार गृहराज्यमंत्री प्रवीणदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
महाड शहर पोलिसांची दसरा मिरवणुकीकरिता रस्ते मोकळे करण्याची कारवाई सुरू असून भाजी फळ विक्रेत्यांमुळे निर्माण झालेली कोंडी हटवली. वाहने पार्किंगमुळे होणारे अडथळे दूर करण्यासाठी पोलिसांनी तात्काळ दखल घेतली. मुख्य चौकावर पोलिसांचा विशेष बंदोबस्त असून नागरिकांना नियम पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
सध्या आपला गरबा आणि हे नवरात्र उत्सव चालू आहे. पुढे आता हे 3 तारखेला मिरवणूक राहणार आहे. त्याच्यामध्ये महाड शहरामध्ये ट्रॅफिक बरीचशी आहे आणि एकदम दाट वस्ती आहे. पुढे मिरवणुकीला अडथळा यायला नाही पाहिजे म्हणून आम्ही ऑपरेशन राबवलं आहे. ऑपरेशन दुर्गा टीम 30 असं ऑपरेशन राबवत आहे. याच्यामध्ये BP act 102, 117 यानुसार कारवाई चालू आहे.
रॉयल हॉस्पिटल आणि इन्फिगो I care hospital यांच्या संयुक्त विद्यमानं रॉयल हॉस्पिटल येथे रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये जनरल फिजिशियनचा सल्ला, स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला, आयुर्वेद डॉक्टरांचा सल्ला, मोफत रक्तदाब, साखर, ECG तपासणी, आयुष्यमान भारत कार्ड तयार करून देणे, डोळ्यांची सर्वकष तपासणी, auto refraction test, colour vision test, मोतीबिंदू काचबिंदू तपासणी, दृष्टीदोष असल्यास अचूक नंबर आहे की नाही हे तपासणे, आधीच्या नंबरचा चष्मा अचूक आहे की नाही हे तपासणे आदी सुविधा दिल्या जाणार आहेत. या शिबिरात मुंबई येथील कन्सल्टंट सायकॅट्रिस्ट डॉक्टर भूषण पाटील यांच्यासह अनेक नामांकित तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. सदर शिबिरासाठी पूर्वनोंदणी करणं आवश्यक आहे. 22 ऑक्टोबरपर्यंत नोंदणी करण्याचं, मोठ्या संख्येने शिबिराला लाभ घेण्याचं आणि अधिक माहितीसाठी 9151312121 या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी Rotary English Medium School Khed व उपविभागीय कार्यालय खेड यांच्या संयुक्त विद्यमाने रोटरी स्कूल येथे माहितीचा अधिकार दिन साजरा करण्यात आला. नागरिकांना आवश्यक असलेली माहिती पुरवणे, प्रशासनात शिस्त निर्माण करून अधिकाऱ्यांच्या व कार्यक्षमतेत वाढ करणे, शासन यंत्रणेतील व्यवहारात पारदर्शकता आणणे, भ्रष्टाचाराचं समूळ निर्मूलन व्हावं, प्रशासकीय कार्यपद्धती, नियम आणि इतर शासकीय कामांमध्ये गैरव्यवहारात वाव राहू नये, शासकीय कार्यपद्धतीबद्दल सामान्य जनतेला साशंकता वाटू नये व त्यांची कामं विनाविलंब सहजगत्या व्हावीत यासाठी निर्माण झालेला माहितीचा अधिकार विद्यार्थ्यांना कळावा हा दृष्टिकोन समोर ठेवून रोटरी स्कूलमध्ये साजरा करण्यात आलेला माहितीचा अधिकार हा दिन विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला. माहितीचा अधिकार या दिनानिमित्त Rotary English Medium School Khed आणि उपविभागीय कार्यालय खेड यांच्या संयुक्त विद्यमाने माहितीचा अधिकार या विषयावर निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
या स्पर्धेमध्ये शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यामध्ये सृष्टी दिनेश राणे आणि अनन्या निलेश दोंदे प्रथम, अंतरा शैलेश भंडारे आणि अर्णव स्वप्नील परकाळे द्वितीय, कोमल संतोष कासार आणि गौरी नितीन जाधव तृतीय क्रमांक पटकावून शाळेचं नाव गौरवित केलंय. वरील सर्व विद्यार्थ्यांना उपविभागीय अधिकारी कार्यालय खेडचे नायब तहसीलदार अजय पंडित आणि रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. सदर कार्यक्रमास रोटरी स्कूलचे उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन माननीय विपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी माहितीचा अधिकार दिन या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. खेड येथील आनंद सिटी प्राईड शेजारी दीपक नलावडे नव्याने सुरू करण्यात आलेल्या हॉटेल मेजवानीचा शुभारंभ सोहळा माजी मंत्री आणि माजी विरोधी पक्षनेते सन्माननीय रामदासभाई कदम, सौ ज्योती रामदासभाई कदम, गृहराज्यमंत्री योगेशदादा रामदासभाई कदम आणि सौ श्रेयाताई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत विजयादशमीच्या मुहूर्तावर सकाळी 11:30 वाजता करण्याचं योजिलंय. तरी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन श्रीमती निर्मला बाळासाहेब नलावडे यांनी केलंय. माजी रत्नागिरी जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य सभापती अण्णा कदम यांनी नवतरुण मित्रमंडळ सुसेरी नंबर 1 या मंडळास भेट दिली आणि देवीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत सतीश उर्फ पप्पू चिकणे, साईराज खेडेकर, एकनाथ कदम, सतीश शिंदे, दिनेश पाष्टे, नील गुहागरकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. खेड शहर शिवसेना सार्वजनिक नवरात्रोत्सव निमित्त फॅन्सी ड्रेस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये लहानांपासून थोरांपर्यंत विविध वेशभूषा परिधान करून दांडियाप्रेमी सहभागी झाले होते. दांडिया खेळण्यासाठी दांडियाप्रेमींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दांडियाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहराजवळील भडगाव उसरेवाडी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका आणि येथील शाळेत 13 वर्षे सेवा करून तालुक्यातीलच जिल्हा परिषद शाळा तिसंगी नवानगर येथे बदली झालेल्या प्राथमिक शिक्षिका सौ तृप्ती काताळे यांनी या शाळेत 13 वर्षे सेवा करताना प्रशालेतील विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये घरोब्याचे नाते निर्माण केले. यामुळे त्या खऱ्या अर्थाने कौतुकास प्राप्त आहेत, असे प्रतिपादन भडगाव उसरेवाडी शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ विजय दवंडे यांनी केले. भडगाव खुंडे ग्रामपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात भडगाव उसरेवाडी शाळेच्या प्राथमिक शिक्षिका सौ तृप्ती काताळे यांचा निरोप समारंभ मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता.
यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ साक्षी सकपाळ आणि सदस्य, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सूरज जोगळे आणि सदस्य, माजी सभापती सौ अपर्णा नक्षे, अनिल नक्षे, ग्रामपंचायत सदस्या सुवर्णा उसरे, माजी ग्रामपंचायत सदस्य गंगाराम उसरे, माजी तंटामुक्त अध्यक्ष नावी पाटील आणि दिवाकर प्रभू तसेच संदीप घरवी आणि मंगेश पवार यांच्यासह विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापिका सौ श्रद्धा खेडेकर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केल्यानंतर शिक्षणप्रेमी विजय दवंडे यांनी पत्नी सौ विजया आणि मुलगी सायली यांच्यासह सौ काताळे यांचा कौटुंबिक सत्कार केला. सौ काताळे यांचा शालेय व्यवस्थापन समिती, तंटामुक्त समिती, ग्रामपंचायत, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामस्थ आणि महिला मंडळ, विद्यार्थी, विद्यार्थिनी, माजी विद्यार्थी आणि पालक यांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी मनोगते व्यक्त केल्यानंतर प्रशालेत नव्याने रुजू झालेले शिक्षक सागर दौंड यांचा शिक्षणप्रेमी श्री दवंडे यांनी स्वागत करून सत्कार केला. कार्यक्रमाचे सर्वांग सुंदर सूत्रसंचालन उपशिक्षक सागर दौंड यांनी केले. खेड येथील श्रीदेवी पाथरजाई मंदिरात नवचंडिका होमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा होम देवस्थानचे अध्यक्ष अमोक पाटणे आणि इतर भाविकांच्या हस्ते संपन्न झाला.
स्वाहा.
खेड गोळीबार मैदानासमोरील संजीवनी कॉम्प्लेक्स येथील शुभारंभ हॉल येथे दिनांक 3, 4 आणि 5 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 आणि सायंकाळी 5 ते रात्री 10 या वेळेत ज्योती क्रिएशन सादर करीत आहे सर्व प्रकारच्या गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री. यामध्ये इन्स्टंट फूड, सर्व प्रकारच्या पारंपरिक आणि डिझायनर साड्या, ड्रेस मटेरियल, गाऊन, विविध प्रकारची ज्वेलरी, अगरबत्ती, बेडशीट अशा अनेक वस्तू पाहायला मिळणार आहेत. तरी मोठ्या संख्येने भेट देण्याचे आवाहन सौ अनुराधा आनंद खेडेकर यांनी केलंय. खेड मुकादम आर्केड येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या मेकअप मंत्रा या नूतन दालनाचं उद्घाटन नामदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी सौ श्रेयाताई कदम तसेच आमदार शेखर निकम यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी शेखरजी निकम यांच्या पत्नी डॉक्टर वैष्णवी पाटील, डॉक्टर विक्रांत पाटील, महिला आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेड येथील उबाठा गटातर्फे आयोजित करण्यात आलेल्या सार्वजनिक नवरात्रोत्सवानिमित्त फॅन्सी ड्रेस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये खेडवासियांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. महाड तालुक्यातील शालेय गणवेश खरेदी प्रकरणात आता संशयाचं सावट अधिक गडद होत चाललंय. शासनाने स्पष्ट अधिकार शालेय व्यवस्थापन समितीला दिलेले असताना गट शिक्षण अधिकारी यांनी थेट हस्तक्षेप करून विशिष्ट दुकानातून गणवेश खरेदी केल्याचा आरोप समोर आलाय. यापेक्षा गंभीर बाब म्हणजे माहिती अधिकार कायद्याअंतर्गत विचारलेल्या प्रश्नांना गट शिक्षण अधिकारी कार्यालयाकडून उत्तरे न देता टाळाटाळ केली जाते. यामुळे या संपूर्ण प्रकरणात संशयित आर्थिक व्यवहार झाल्याची शक्यता व्यक्त होते. या विषयावर माहिती अधिकार कार्यकर्ते किशोर किरवे यांनी मोठा उलगडा केलाय.
नमस्कार, मी किशोर किरवे, माहिती अधिकार कार्यकर्ता. आपण जो प्रश्न विचारलात की गट शिक्षण अधिकारी कार्यालय महाड येथे मी RTIच्या माध्यमातून माहिती मागवलेली आहे. ही माहिती संपूर्ण महाड तालुक्यातली आहे. असणाऱ्या ज्या सर्व सरकारी शाळा आहेत, या सर्व सरकारी शाळांमध्ये शासनाच्या धोरणाप्रमाणे गणवेश खरेदीकरिता काही नियमावली तयार करण्यात आलेली आहे आणि या नियमावलीनुसार शालेय व्यवस्थापन समिती यांनी ठराव करून त्यांनी जे दुकान असेल त्या दुकानातून गणवेश खरेदी करायचे शासनाचं धोरण आहे. परंतु शालेय व्यवस्थापन समिती यांनी केलेले जे ठराव आहेत आणि गणवेश खरेदी केलेली बिले, त्यानंतर अदा करण्यात आलेली बिलं व गट शिक्षण अधिकारी कार्यालयाचा त्यामध्ये नेमका काय सहभाग आहे या संदर्भातील मी माहिती गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे 14/7/2025 रोजी मागणी केलेली आहे. त्यानंतर एक महिना पूर्ण झाला आणि एक महिना पूर्ण झाला त्या कालावधीमध्ये मात्र मला त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही. मग 19/1 नुसार मी अपील दाखल केलं आणि त्या अपिलाची सुनावणी 18/9/2025ला लावण्यात आली. ते गट शिक्षण अधिकारी हेच अपिलीय अधिकारी आहेत.
त्या सुनावणी दरम्यान माहितीची मी मागणी केली, तर त्यावेळी गट शिक्षण अधिकारी यांनी मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून की तुम्हाला ही माहिती तात्काळ देण्याचं नियोजन मी करतो, परंतु त्यांनी अद्याप काही मला माहिती दिलेली नाही. आणि मग याकरिता आता मला ना इलाजास्तव या विषयाची आता संपूर्ण सर्व विषयाची आता पोलखोल करण्याची वेळ आलेली आहे, कारण असणारा कालावधी हा पूर्णपणे संपून गेलेला आहे आणि गट शिक्षण अधिकारी माहिती देण्यास तयार नाहीत. म्हणजे नेमकं याच्यामध्ये काहीतरी गुपित हे आता 100% असल्याची खात्री झालेली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.